सोडा किंवा इनो न घालता.
आज आपण करणार आहोत उपवास स्पेशल लोणी स्पंज डोसा. जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि अतिशय पौष्टिक असा हा डोसा उपवासाव्यतिरिक्त तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. उपवास स्पेशल लोणी स्पंज डोसा करण्यासाठी इथे मी एक भांडं भरून वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. यालाच भगर तांदूळ असं सुद्धा म्हणतात. तांदूळ निवडून दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. धुतलेले तांदूळ भरपूर पाणी भरून सात ते आठ तास भिजत ठेवायचे आहेत. आता इथे ज्या भांड्याने वरी तांदूळ घेतला त्याच भांड्याने अर्ध भांड साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा एकदाच अगदी हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे. चोळून चोळून धुवून आपल्याला त्यातलं स्टार्च घालवायचं नाहीये. साबुदाण्याच्या वर अर्धा इंच येईल एवढं पाणी भरून साबुदाणा सुद्धा आठ तास भिजत ठेवायचा आहे. आठ तास होऊन गेलेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. हे पहा, साबुदाणा छान फुललाय आणि भिजलाय सुद्धा. वरी तांदूळ सुद्धा छान भिजलेले आहेत. आता आपण हे दोन्हीही गंधासारखं गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यात साबुदाणा काढायचा आहे. त्यात दोन मोठे चमचे भरून आंबट दही घालायचं आहे. आंबट दह्यामुळे डोशाला छान हवी हवीशी आंबूस चव येते आणि पीठ सुद्धा लवकर फर्मेंट होतं. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा, हे असं छान क्रीमी दिसायला हवं. फार जास्त पाणी घालून पातळ करायचं नाही किंवा यात साबुदाण्याचे कण राहिले तरी डोसे चांगले होणार नाहीत. आता यात पाण्यातून निथळलेले वरईचे तांदूळ घालून पुन्हा एकदा गंधासारखं गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. लोणी स्पंज डोशासाठी पांढरं शुभ्र क्रीमी बॅटर तयार आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी अगदी जवळून बघू शकता. हे आपल्या नेहमीच्या इडली डोशासारखं थिक रिबन कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने परफेक्ट बॅटर तयार झालं की डोसे सुद्धा अगदी मस्त मऊ लुसलुशीत होतात. तयार बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं एकाच दिशेने चमच्याने चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता हे झाकून सात ते आठ तास किंवा रात्रभर उबदार जागी फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे. मी रात्रभर हे बॅटर फर्मेंट व्हायला ठेवलं होतं. आता सकाळी उघडून बघूया. फर्मेंट झालेलं बॅटर पुन्हा एकदा एकजीव करून ढवळून घेऊया. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. डोसे घालण्यासाठी मी बिडाचा पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून घेणार आहे. गॅसची आच मंद करायची आहे आणि पॅनवर डावभर बॅटर घालायचं आहे. हे डोसे जाडसर स्पंज सारखे मऊ लुसलुशीत असतात. हे पहा, पॅनवर बॅटर घातल्या घातल्या त्यावर जाळी धरलेली आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर एक मिनिटभर डोशाला वाफ द्यायची आहे. एक मिनिटानंतर झाकण काढले आणि आपल्याला असं दिसतंय की वरचं ओलसर पीठ पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. आता यावर एक चमचा भरून लोणी लावून घ्यायचं आहे. हे माझं घरचं ताजं काढलेलं लोणी आहे. तुमच्याकडे लोणी नसेल तर बटर किंवा तूप लावलं तरीही चालेल. आता याच्या कडा सोडवून अलगदपणे डोसा फ्लिप करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने मध्यम आचेवर एक मिनिटभर भाजून घ्यायचा आहे. तयार झाला चविष्ट, पौष्टिक, मऊ लुसलुशीत जाळीदार लोणी स्पंज डोसा.
तयार डोसा आपण प्लेटमध्ये किंवा केळीच्या पानावर काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने उरलेले सगळे डोसे करून घेऊया. दिलेल्या प्रमाणात मध्यम आकाराचे एकूण सहा ते सात डोसे होतात. खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा बटाट्याच्या भाजीसोबत गरमागरम डोसे एन्जॉय करा.
सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या एपिसोडमध्ये, पण तोपर्यंत बाय बाय.